नमस्कार, मी जय राऊत, Joshi Marathi Music Studio आपलं खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण रोज तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओज वगैरे घेऊन येत असतो. तर त्यातलाच आजचा हा एक व्हिडिओ असा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक थोडक्यात एक वर्णन सांगणार आहे, जे गीतेमध्ये तुम्ही ऐकलं असेल कधीतरी, मी ते गीतेमध्येच ऐकलेलं आहे. जो न मागे देवाला तोच आवडे देवाला. म्हणजे थोडक्यात याच ओळींचा मी अर्थ तुम्हाला आज सांगणार आहे. आपल्याला आपण जेव्हा मंदिरात जातो, जेव्हा देवाच्या दर्शनाला जातो, त्यावेळेस आपण काय करतो, या ठिकाणी देवाच्या चरणी नतमस्तक होतो आणि आपलं काही ना काहीतरी मागणी असेल ते आपण देवाकडे मागत असतो. तर आपल्याला काय करायचंय, मागायचं काहीच नाहीये. देवाला तोच भक्तप्रिय आहे जो देवाला काही मागत नाही. पण आपण सहज असं गाडीवर जर कुठे चाललो, एखादं मंदिर दिसलं तर नमस्कार आपण दुरूनच करतो, पण देवाला भरपूर साऱ्या मागण्या मागत असतो की देवा मला परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळू दे, माझा नंबर येऊ दे, किंवा माझ्या संसारात भरभराटी होऊ दे. या पद्धतीच्या आपल्या खूप साऱ्या मागण्या असतात. एक मागणी मागून आपण थांबत नाही, भरपूर मागण्या असतात. तर देवाला त्या गोष्टी आवडत नाही की आपण सतत सतत देवाकडे काहीतरी मागावं. आता आपला रोजच्या जीवनातीलच उदाहरण घ्या. जर तुम्ही एखाद्याच्या घरी काही मागायला गेले की आम्हाला असं असं द्या म्हणून, आम्हाला हे द्या ते द्या, तर लोक तुम्हाला एक दिवस खूप आनंदाने देतील, पण दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा मागायला जाल ना त्यावेळेस त्यांना फार कंटाळा येईल, कंटाळा येईल की काय यांचा ताण आहे म्हणून. म्हणजे त्याच्यामुळे याच्यावरून असं लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की आपण सतत सतत देवाला काही मागायचं नाही. तर माणसाने तुम्हाला भक्त व्हायचं ना, असं भक्त व्हा, देवाने तुम्हाला स्वतः काहीतरी द्यायला पाहिजे, स्वतःहून त्याला तुम्हाला द्यायची काहीतरी इच्छा झाली पाहिजे. असं तुम्हाला रोजचं आचरण तुमचं ठेवायचंय. तर काही मागायचं नाही वगैरे काही नाही, निस्वार्थ भक्ती असावी माणसाची. पण आपली भक्ती फक्त स्वार्थापोटीच चालते, हे द्या ते द्या, काय मागायचं नाही. निस्वार्थ भक्ती माणसानं करायला हवे. यासाठी तुम्हाला एक उदाहरण देईल मी उत्कृष्ट. जगामध्ये साधू संत होऊन गेले, त्यांचं स्थान आजवर कुणी घेऊ शकत नाही आणि कधी घेणारही नाही. ते संत असे होते, संत तुकोबाराय. तर ते देवाकडे खूप भक्ती करायची. ते देव त्यांना विठुराया म्हणाला, तुम्ही आम्हाला काहीतरी मागून घ्या म्हणे तुकोबाराय, खूप सारा माझ्याकडे भक्तीचा बोजा झालाय तुमच्या, काहीतरी मागून घ्या. तेव्हा संत तुकोबाराय म्हणले, काही नको मला तुझा आशीर्वाद. आणि जर मागायचं झालं तर त्यांनी काय मागवलं माहितीये, हेची दान दे का देवा तुझा विसर न व्हावा. त्यांनी दानच असं मागवलं, तुला दान द्यायचं असेल तर असं दान दे, तुझा विसर मला कधीही पडू देऊ नको. हे झाल्या मागण्याच्या गोष्टी. बघा काय मागितलं देवाला, देवाची सोबती मागितली, त्याचा विसर नको पडायला असं मागितलं ना. आपण सोन्याचे डोंगर दे, हे दे ते दे, तरी आपलं काही समाधान होणार नाही. खरंच माणूस हा खूप हावरट प्राणी असतो, त्याच्याकडे जितके असेल तितकं असेल कमीच पडतं त्याला. माणसाने कधीच असं आपल्यापेक्षा जे उच्च आहे त्याच्याकडे बघून कधीच जगायचं नाही. जे आपल्यापेक्षा खालचे आहे, ज्यांना एक वेळचं जेवण सुद्धा मिळत नाही, ते लोक आठवना तुम्ही, त्यांच्याकडे बघून तुम्ही तुमचं जीवन जगत जा. आपल्याकडे काही गोष्टी कमी आहेत म्हणून यासाठी आपण फक्त रडत बसायचं नसतं. जे आहे त्यात समाधानी राहायला शिकावं माणसानं. कुठेतरी मी एक ओळ ऐकलेली खूप छान, Chitti asu dyave smadhan. जे आहे त्यात माणसाने समाधान मानायला हवं आणि न मागणारे भक्त देवाला आवडतात, लक्षात ठेवा. याच्यानंतर जर कधी मंदिरात गेले ना तर देवाकडे काही मागू नका, फक्त असं दर्शन घ्या आनंदाने आणि म्हणा, देवा की मला काही नको तुझ्याकडून, काही नको, काही नको, फक्त मला सुखात ठेव. म्हणणं हे पण चुकीच झाली की मग <laughs> सुखात ठेव काय नाही, फक्त नतमस्तक व्हायचं आणि खूप अंतःकरणातून त्याचं दर्शन घ्यायचं, बस. पावला समजायचं देव तुम्हाला आणि मनानेच तो तुम्हाला भरपूर काही देऊन टाकेल. असो, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच थांबवते मी, कारण की भरपूर अजूनही तुमच्यासाठी नवीन नवीन किस्से मी घेऊनच येणार आहे. तुर्तास धन्यवाद. रामकृष्ण हरी.